सुवर्ण सोया. मागील वर्षी वर्धा जिल्हा, नागपूर जिल्हा यामध्ये सोयाबीनचे प्लॉट शेंग अवस्थेत असताना एकदम जळून गेले किंवा करपून गेले, तर तिथं खूप कमी उत्पादन झालं शेतकऱ्यांना, काही ठिकाणी तो उत्पादनच झालं नाही. तर तो जो प्रॉब्लेम होता तो होता चारकोल रॉट. तर मित्रांनो, चारकोल रॉट आला नाही पाहिजे आपल्या शेतामध्ये, तर तुम्ही तिथं हे सुवर्ण सोया नावाचं सोयाबीन लावू शकता. या वाणाचं वैशिष्ट्य आणखी एक असं आहे की पांढऱ्या कलरचे फुलं आहे आणि याच्यावर हलकीशी लव येते. जवळपास 95 ते 105 दिवसाच्या दरम्यान कालावधी या वाणाचा आणि याचं उत्पादन बी एकरी 10-12 क्विंटल होऊ शकते जर व्यवस्थापन व्यवस्थित केलं तर. फक्त याच्यामध्ये ज्या शेंगात लागतात झाडाला, तर त्याच्यामध्ये दोन दाण्याचं प्रमाण जवळपास 40 ते 50% वरती दिसते. तर मित्रांनो, चारकोल रॉटमुळे तुमचं मागील वर्षी नुकसान झालं असेल तर तुम्ही हे सुवर्ण सोया AMS MB 5-18 हे वाण लावू शकता शेतामध्ये आणि जो मागील वर्षी नुकसान झालं ते टाळू शकता. तर हे वाण चांगलं आहे मित्रांनो, जमिनीतून जे काही रोग उद्भवतात त्याला प्रतिकारक्षम आहे.